नमस्कार प्रिय भक्तांनो, bhaktisadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी जर हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, असेच आणखी व्हिडिओज पाहण्याची इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकन म्हणजे तुम्ही ती घंटा दाबू शकता, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी कळेल. आपल्या प्रत्येक पूजेत, प्रत्येक देवतेसमोर आपण एक पवित्र अर्पण करतो. panchamrut हे नाव ऐकतानाच आपल्याला एक गोड, शुद्ध आणि पवित्र स्पर्श जाणवतो. पंच म्हणजे पाच आणि अमृत म्हणजे देवांना अमरत्व देणारं, दिव्यतेने भरलेलं द्रव्य. म्हणून panchamrut म्हणजे पाच घटकांनी बनलेलं अमृत, जे देवपूजेत देवाला अर्पण केलं जातं आणि नंतर आपण ते प्रसाद म्हणून ग्रहण करतो. पण panchamrut हा काही फक्त अन्नद्रव्य नाही, तो संस्काराचा, भावनेचा आणि ऊर्जेचा मिलाप आहे. यात प्रत्येक घटकाचं एक स्वतंत्र धार्मिक आणि आध्यात्मिक महत्व आहे. पंचामृताचे पाच घटक कोणते? पहिला, दूध म्हणजेच क्षीर. गाईचे दूध हे पवित्रतेचं प्रतीक आहे. शास्त्रांनुसार गाय ही सर्व देवतांची माता मानली जाते. दूध मनातील अहंकार शमवणारं, शांततेचं प्रतीक आहे. ज्या प्रकारे दूध सर्वांना पोषण देतं, तसंच ते निर्मळ मन देण्याचं सामर्थ्यही राखतं. दुसरा, दही म्हणजेच दधी. दही म्हणजे रूपांतरणाची शक्ती. दुधाचं दही होणं म्हणजे एका साध्या पदार्थाचं गूढ परिवर्तन. हे साधनेतून प्रगतीचं प्रतीक आहे. दही मनाला स्थैर्य, गोडवा आणि भक्तीतला दृढपणा देतं. तिसरा, घृत म्हणजे तूप. तूप म्हणजे तेज, दिव्यता आणि यज्ञातील आहुतीचं प्रतीक. तूप जळताना धूर देतं, पण तो धूरही सुगंधी असतो. तसंच आपलं कर्म असं असावं की जळावं पण सुगंध पसरावा. देवतेच्या तेजस्वी रूपाला तूप अर्पण करणं म्हणजे आपली अंतःकरणातील ज्योत जागवणं. तिसरा आणि आता चौथा, मध म्हणजेच मधु. मध म्हणजे गोडवा, एकात्मता आणि निसर्गातील सहयोगाचं प्रतीक. मधमाशा प्रत्येक फुलातून सार घेतात, पण कोणाचं नुकसान करत नाहीत. म्हणूनच मध शिकवतो, संसारात राहा पण सद्भावना जपा, इतरांचंही कल्याण साधा.
पाचवा, साखर म्हणजे शर्करा. साखर म्हणजे आनंद, समाधान आणि भक्तीतली मधुरता. ती दाखवते की devpuja हे कधीही ओझं नाही, ती आनंदानं करायची गोष्ट आहे. साखर आपल्याला आठवण करून देते की देवाला आपलं गोड मन आवडतं, कटुता नाही. या पाच घटकांचं एकत्रीकरण म्हणजे panchamrut. जेव्हा आपण हे एकत्र करतो तेव्हा आपण केवळ पदार्थ नाही, तर पाच गुणांचा संगम घडवतो. शांतता म्हणजे दूध, स्थैर्य म्हणजे दही, तेज म्हणजे तूप, सद्भावना म्हणजे मध आणि आनंद म्हणजे साखर. panchamrut हे शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींचं शुद्धीकरण करणारं माध्यम आहे. देवाला panchamrut अर्पण करणं म्हणजे आपल्या अंतःकरणातील सर्व गुण देवाला अर्पण करणं आणि त्याचं शुद्धत्व परत आपल्या मनात घेणं. देवपूजेत त्याचा उपयोग का केला जातो? जेव्हा आपण देवतेला अभिषेक करतो तेव्हा प्रथम जल, नंतर panchamrut आणि पुन्हा जलाने स्नान केलं जातं. याचं कारण असं की जलाने देवतेला शुद्ध केलं जातं, पंचामृताने देवतेला आनंद आणि ऊर्जा दिली जाते आणि पुन्हा जलाने त्या ऊर्जेचं संतुलन केलं जातं. ही क्रिया केवळ बाह्य नाही, तर आपल्या मनातील ऊर्जा जागवणारी प्रक्रिया आहे. जसं आपण सकाळी स्नान करतो तसं देवतेला स्नान घालणं म्हणजे आपल्या मनाचंही स्नान. आपल्यातली अस्वच्छता, ताण, चिंता दूर करून भक्तीचा प्रकाश जागवणं. आता आपण जाणून घेऊयात की पंचामृताचा उपयोग देवपूजेत कसा करायचा. panchamrut केवळ पदार्थ म्हणून नाही, तर तो अभिषेकाचा मुख्य भाग आहे. अभिषेक करताना देवतेला दूध, दही, तूप, मध आणि साखर घालून देवतेला स्नान घालतात. हे स्नान म्हणजे फक्त शारीरिक नाही, तर आध्यात्मिक शुद्धीकरण देखील आहे. शुद्धीकरण, देवतेला पंचामृताने स्नान घालणे म्हणजे त्याच्या दिव्यता वाढवणे. ऊर्जेचा प्रवाह, पंचामृताचे विविध घटक देवतेच्या ऊर्जा केंद्रांना पोषण देतात. भक्तीची अभिव्यक्ती, जेव्हा आपण हे अर्पण करतो तेव्हा आपली भक्ती आणि मनोभावना देवतेपर्यंत पोहोचतात. सर्वसाधारणपणे प्रत्येक देवतेच्या पूजेत पंचामृताचा अभिषेक केला जातो. शिव, गणेश, विष्णू, लक्ष्मी, सरस्वती प्रत्येक देवतेसाठी अभिषेक पद्धत थोडी बदलते, पण सार म्हणजे पंचामृतच असतो.
विविध देवतांसाठी पंचामृताचे भेद. शिवपूजा. शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक केला जातो. मुख्यतः दूध जास्त प्रमाणात वापरतात, कारण दूध शांतता आणि निर्मळतेचं प्रतीक आहे. तूप आणि मध थोड्या प्रमाणात, कारण त्याने ऊर्जा आणि भक्ती वाढते. गणेश पूजा. गणेशाच्या मूर्तीवर पंचामृताचा अभिषेक केला जातो. दुधाबद्दल थोडे जास्त महत्त्व, कारण गणेश ज्ञान आणि समृद्धीचे देव आहेत. मध आणि साखर यांचा अधिक वापर केला जातो, कारण गोडवा आणि सुख मिळवायचे असते. विष्णू पूजा. विष्णूच्या मूर्तीवर पंचामृताचा अभिषेक नियमित केला जातो. तूप आणि दूध महत्वाचे, कारण विष्णू हे सृष्टीचे पालनकर्ते आहेत. दही आणि मध साधेपणा आणि भक्तीची प्रतीके आहेत. लक्ष्मी पूजा. लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर सर्व घटक संतुलित प्रमाणात वापरले जातात. लक्ष्मी ही संपत्ती आणि सौभाग्याची देवता, त्यामुळे साखर आणि मध जास्त वापरतात, जे समृद्धीचं प्रतीक आहेत. सरस्वती पूजा. सरस्वतीच्या मूर्तीवर दूध आणि दही अधिक प्रमाणात, कारण ज्ञान आणि शुद्धतेचं प्रतीक. मध आणि साखर ज्ञानाला गोडवा देतात आणि भक्तीत रस वाढवतात. panchamrut तयार करण्याची पद्धत. panchamrut तयार करताना शुद्धता आणि भक्ती सर्वात महत्त्वाची आहे. याच्यासाठी आपण सामग्री पाहूयात. त्यासाठी तुम्ही एकच सेम आकाराची वाटी किंवा पेला किंवा एकच गोष्ट ठेवा ज्याच्यात तुम्ही सगळं घेणार आहात. त्याच्यामध्ये दूध एक भाग, दही एक भाग, तूप अर्धा भाग, मध अर्धा भाग, साखर अर्धा भाग. म्हणजे जर तुम्ही एक वाटी घेतली तर एक भाग म्हणजे पूर्ण एक वाटी आणि अर्धा भाग म्हणजे अर्धी वाटी. तयार करण्याची पद्धत. सर्व घटक स्वच्छ भांड्यात घ्या. प्रथम दूध हलके गरम करून त्यात दही मिसळा, त्यामुळे घटक नीट मिसळतात. त्यात मध, साखर आणि तूप हळूहळू मिसळा. सर्व घटक एकसारखे मिश्रित झाल्यावर panchamrut तयार होते. वापरण्यापूर्वी देवाच्या मूर्तीवर हळूहळू अभिषेक करा. महत्त्वाची टीप, panchamrut तयार करताना मनात भक्तीची भावना असावी. प्रत्येक घटक निवडताना शुद्धता आणि पवित्रता पाहावी. अभिषेक करताना गोड आणि भक्तिभावनेने हळूहळू ओतावे. पंचामृताचा आध्यात्मिक उपयोग. अभिषेकानंतर जेव्हा आपल्याला प्रसाद स्वरूपात panchamrut घेता येते, तेव्हा देवतेची कृपा आपल्या मन, शरीर आणि आत्म्यावर जाते. panchamrut मनाला शांती, शरीराला पोषण आणि आत्म्याला आध्यात्मिक ऊर्जा देते. प्रत्येक घटक आपल्यातले सकारात्मक गुण जागवतो. शांतता, गोडवा, तेज, सद्भावना आणि आनंद.
panchamrut हा फक्त पदार्थ नाही, तर देवपूजेतला प्राण, भक्तीची अभिव्यक्ती आणि आत्मिक शुद्धीकरण आहे. विविध देवतांसाठी त्याचा वापर थोडा बदलतो, पण सार तत्व समान राहते: भक्तीने अर्पण करणे. panchamrut तयार करताना शुद्धता, संतुलन आणि भक्ती या मुख्य बाबी असतात. घरच्या पूजेत पंचामृताचा योग्य वापर. घरच्या देवघरात पंचामृताचा वापर फक्त विशेष दिवसांपुरता मर्यादित नाहीये. नित्यपूजा करताना आपण हळूहळू panchamrut अर्पण करू शकतो. अभिषेक करताना सर्व घटक संतुलित प्रमाणात वापरा. देवाच्या मूर्तीवर अर्पण करताना मनात भक्तीची भावना, शुद्धतेची भावना आणि आदर असणे अत्यंत महत्वाचे आहे. टीप: देवघर स्वच्छ असावे. panchamrut तयार करताना हात स्वच्छ असावेत. देवतेसमोर हळूहळू अर्पण करावे. जास्त घालणे किंवा घाई करणे टाळावे. पंचामृताचा जीवनातील उपयोग. panchamrut फक्त देवतेसाठी नाही, तर जीवनातल्या अनेक पैलूंना समृद्ध करते. मनाला शांती. दूध आणि दही मन शांत करण्याचे प्रतीक आहेत. आपण जेव्हा panchamrut देवतेला अर्पण करतो तेव्हा आपलं मनही शांत होतं. सकारात्मक ऊर्जा. तूप जळताना त्याचा सुगंध वातावरणात भरतो, तसंच आपल्या जीवनात देवपूजेद्वारे सकारात्मक ऊर्जा वाढते. सद्भावना आणि गोडवा. मध आणि साखर आपल्याला शिकवतात की जीवनात गोडवा आणि स्नेह आवश्यक आहे. आपण जेव्हा इतरांना मदत करतो किंवा प्रेम दाखवतो तेव्हा त्याचं प्रत्यक्ष अर्पण पंचामृतासारखं आहे. आध्यात्मिक पोषण. panchamrut हे आपल्याला आहारातले शुद्धत्व, मनातील निर्मळता आणि आत्म्यातील दिव्यता एकत्र देतं. पंचामृताचे रोजच्या जीवनाशी संबंध. घरच्या दिवसभरातील छोट्या शुभ कर्मांतही पंचामृताचा अर्थ आहे. जसे आपण घरात स्वच्छता ठेवतो तसे आपल्या अंतःकरणाचं शुद्धीकरण देखील आवश्यक आहे. पंचामृताचा प्रसाद ग्रहण केल्याने आपण दिवसाची सुरुवात शुभतेने आणि ऊर्जेने करतो. उदाहरण सांगते. सकाळी देवघरात panchamrut अर्पण करून दिवसाची सुरुवात करणे म्हणजेच दिवसातील सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे होय. चढवलेले panchamrut आपल्याला स्मरण करून देते की भक्ती, प्रेम आणि गोडवा आपल्या जीवनात असायलाच हवा. पंचामृताचा आध्यात्मिक संदेश. panchamrut आपल्याला शिकवते की जीवनात संतुलन असणे आवश्यक आहे. शांतीतर्फे दूध, स्थैर्यातर्फे दही, तेजातर्फे तूप, सद्भावनेतर्फे मध आणि आनंदातर्फे साखर. जेव्हा आपण हे जीवनात अंमलात आणतो तेव्हा आपलं मन, शरीर आणि आत्मा या तिन्हींचा संतुलित विकास होतो. panchamrut म्हणजे फक्त देवतेसाठी अर्पण नाही, तर आपलं जीवन शुद्ध, गोड, तेजस्वी आणि सद्भावपूर्ण बनवण्याचं साधन आहे.
थोडक्यात काय तर घरच्या पूजेत पंचामृताचा उपयोग नियमित करावा, पण भक्तिभाव, शुद्धता आणि संतुलन लक्षात ठेवा. जीवनात पंचामृताचा संदेश अंमलात आणला तर तो आपल्याला मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि आत्मिक उन्नती देतो. प्रत्येक घटक फक्त पदार्थ नाही, तर जीवनाच्या प्रत्येक पैलूचा प्रतिनिधी आहे. त्यांचा योग्य वापर केल्यास आपलं जीवन पुण्य आणि आनंदाने भरतं. आता आपण पंचामृताचे विविध प्रकार पाहूयात. सर्वसाधारण panchamrut हा मुख्य घटकांचा असतो. दूध, दही, तूप, मध, साखर. पण विविध देवतांच्या पूजा पद्धती, प्रादेशिक परंपरा आणि उत्सवानुसार त्याचे थोडे बदललेले प्रकार असतात. पहिलं आहे साधं panchamrut. सर्वसाधारण घरगुती पूजा आणि या दिवशी नियमित वापरला जातो. सर्व घटक सामान्य प्रमाणात मिसळलेले असतात. दुसरं आहे विशेष panchamrut. महत्त्वाच्या उत्सवांमध्ये जसे गणेश चतुर्थी, दुर्गापूजा, लक्ष्मीपूजा, मध आणि साखर जास्त प्रमाणात असते, भक्तीचा गोडवा आणि समृद्धी वाढवण्यासाठी. तिसरा आहे क्षेत्रीय panchamrut. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यांमध्ये घटक आणि प्रमाण थोडे बदलतात. काही ठिकाणी फळं, केशर, खोबरे किंवा तुळशीपत्रे सुद्धा मिश्रित करतात. हे प्रत्येक क्षेत्राच्या सांस्कृतिक परंपरेनुसार भक्ती आणि संस्कृतीचा मिलाप दर्शवते. चौथं आहे आयुर्वेदिक panchamrut. काही ठिकाणी विशेष आरोग्यदायी घटक मिसळतात, जसे हळद, पिस्ता, बदाम. ही पद्धत शरीर आणि मन दोन्हींचं पोषण साधते. आधुनिक काळात आरोग्य जागरूक लोकांसाठी ही पद्धत लोकप्रिय झाली. पंचामृताचा प्रसाद अर्पणानंतर जो घेतला जातो त्याला आहे. प्रसाद ग्रहण केल्याने देवतेची कृपा आपल्या मन, शरीर आणि आत्म्यावर जाते. प्रसाद फक्त अन्न नाही, तर पवित्र ऊर्जा आणि आशीर्वाद आहे. काही ठिकाणी प्रसाद तयार करून इतरांना वाटून देतात, ज्यामुळे स्नेह, एकात्मता आणि सामाजिक भान वाढते. टीप: प्रसाद ग्रहण करताना मनात भक्तीची भावना असावी. जेव्हा इतरांशी प्रसाद वाटतो तेव्हा तो प्रेम आणि सामंजस्याची गोडी बनतो. आधुनिक जीवनात पंचामृताचा उपयोग. आजच्या वेगवान जीवनात पारंपरिक पूजा आणि संस्कार विसरले जातात, पण पंचामृताचा संदेश आणि उपयोग अजूनही खूप उपयुक्त आहे. पहिला उपयोग आहे दैनंदिन मानसिक शुद्धीकरण. सकाळी थोडं panchamrut अर्पण किंवा मंत्रासह हळूहळू ग्रहण करणे. यामुळे मन शांत होते आणि जीवन संतुलित होते.
दुसरा उपयोग आहे सकारात्मक ऊर्जा निर्माण. घरात छोटं देवघर आणि नियमित panchamrut puja म्हणजेच घरात सकारात्मक वातावरण. तुपाचा सुगंध, मधाचा गोडवा, दुधाची निर्मळता म्हणजेच मानसिक ऊर्जेला जागृत करणं. तिसरा उपयोग आहे उत्सवांमध्ये आध्यात्मिक गोडवा. जन्मदिन, लग्न, गृहप्रवेश, दिवाळी, गणेश चतुर्थी यांसारख्या उत्सवात पंचामृताचा वापर आनंद, समृद्धी आणि भक्तीची अनुभूती वाढवते. चौथा उपयोग आहे शारीरिक आणि मानसिक पोषण. आयुर्वेदिक घटक मिसळलेला panchamrut शरीराला पोषण, मनाला शांती आणि आत्म्याला आध्यात्मिक ऊर्जा देते. पंचामृताच्या माध्यमातून जीवनाचे तत्वज्ञान. संतुलन. जीवनात पंचामृताचे 5 घटक म्हणजेच जीवनातील शांती, स्थैर्य, तेज, सद्भावना आणि आनंद. शुद्धता. घटकांचे शुद्ध आणि भक्तिभावयुक्त अर्पण म्हणजेच मन, शरीर आणि आत्म्याचे शुद्धीकरण. स्नेह आणि सामंजस्य. प्रसाद वाटल्यास सामाजिक संबंध आणि प्रेम वाढते. आनंद, गोडवा म्हणजेच जीवनात आनंद आणि समाधान. म्हणून panchamrut ही फक्त पूजा घटक नाही, तर जीवनाचा मार्गदर्शक तत्वज्ञानाचं एक अंग आहे. थोडक्यात सांगते, पंचामृताचे प्रकार, प्रसाद आणि आधुनिक जीवनातील उपयोग पाहिल्यावर आपण पाहतो की त्याचे महत्त्व केवळ धार्मिक नाहीये, तर आध्यात्मिक, मानसिक, सामाजिक आणि शारीरिक सर्व पैलूंशी निगडित आहे. प्रत्येक घटक, प्रत्येक अर्पण आणि प्रत्येक ग्रहण आध्यात्मिक ऊर्जा, भक्ती आणि जीवनाचा गोडवा वाढवते. पंचामृताचा वापर केल्यास आपले जीवन संतुलित, शांत, तेजस्वी आणि आनंददायी बनते. भक्तांनो, तुम्हाला असं वाटलं होतं का की आपण जे panchamrut नियमितपणे वापरतो त्यामागे इतका खोल अर्थ दडलेला असेल? तुम्ही वापरत होतात ते तुम्ही वापरत राहणार आहातच, पण आता त्यामागचा भावही तुम्हाला माहिती आहे, ज्याचा तुम्हाला आता जास्त उपयोग होईल आणि तुम्ही मनापासून हे सगळं करू शकाल. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती उपयोगाची, मदतीची वाटली असेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजिबात सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.